मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सुरुवातीला सर्वात मोठी बातमी समोर येते थेट मुंबई शहरातून. मुंबईकरांनी नरेंद्र मोदींना अखेर नाकारलं. मुंबईत शिवतीर्थ शिवाजी पार्क या मेळाव्यामध्ये आज भाजपच्या सभेला अख्खं मैदान रिकामं. राज्याच्या ऐतिहासिक मैदानावरती नरेंद्र मोदींचा सुपडा साफ. मोदी लाट पूर्णपणे ओसरल्याचं काल रात्री जाणवलं. मोदींच्या सभेला कोणीच नाही, फक्त मोदींनी खुर्च्यांसमोर केलंय भाषण. मित्रांनो, काय नेमका व्हिडिओ आपण बघूया. नेमका व्हिडिओ काय होतोय महाराष्ट्रात व्हायरल. समोर आपण पाहताय की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या म शिवाजी पार्कवरती आपली सभा घेत आहेत, परंतु अख्खं मैदान यावेळी रिकामं झाल्याची सध्या आपल्याला दृश्य दिसत आहेत. त्यांचं भाषण ऐकायला तिथे कोणीही थांबलं नाही असं सध्या प्रथमदर्शनी आपल्याला दिसतंय.
आज तो मैं महायुति की सरकार जब बनेगी, नतीजे आने के साथ दस दिन में, मैं उस महायुति की सरकार की शपथ समारोह का आपको निमंत्रण देने के लिए आया हूं।
मित्रांनो, आपण आवाज तर ऐकला असेलच. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची शिवाजी पार्क या ठिकाणी रात्री झालेली सभा, या सभेला देशा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळेच उपस्थित होते. मात्र मुंबईकरांनी भाजपला फेकून दिलंय, जवळून नाकारले, त्यांच्याजवळ कोणीही जायला तयार नाही अशी अवस्था सध्या भाजपची झाल्याचं दिसतंय. आपण या सभेवरूनच लक्षात आणू शकताय की नरेंद्र मोदींची लाट संपूर्ण देशातून आता ओसरली असून मुंबईत तर त्यांना मानणारा वर्ग कोणीच नाही असं सरळ सरळ यावरून दिसतंय. त्यामुळे शिंदेंच्या दहा उमेदवारांना मुंबईतून पराभवाची धूळ चारण्यास उद्धव ठाकरे यशस्वी ठरतील अशी शक्यता सध्या राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. मुंबईत शिवाजी पार्क या ठिकाणी फक्त उद्धव ठाकरेंची, बाळासाहेब ठाकरेंची सभा गाजते, हे मैदान फक्त ठाकरेच भरू शकतात असं ट्विट रोहित पवार यांनी केलंय. त्यामुळे याचा मोदींना खूप मोठा फटका बसलाय. मित्रांनो, यावरती काय आपली प्रतिक्रिया? नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे आणि फडणवीसांना भाजपला मुंबईकरांनी नाकारलंय का? आपल्या प्रतिक्रिया द्या.